चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते आणि 10 दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाचा अनंत चतुर्दशी हा शेवटचा दिवस असतो. पंचांगानुसार गणेश विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला केला जातो. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशांची पूजा विधिपूर्वक केली जाते. तर गणेश उत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला विसर्जनाने होते. चला जाणून घेऊया गणेश विसर्जन का केले जाते, तसेच त्यांचा शुभ काळ आणि महत्त्व काय आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात गणेशाला बुद्धी, वाणी आणि बुद्धीची देवता मानले जाते. यामुळेच कोणत्याही शुभ कार्यात सर्वप्रथम गणपतीचे आवाहन केले जाते. त्यानंतर इतर देवी देवतांची पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे. यासोबतच श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपतीची स्थापना केली जाते आणि 10 दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. यंदा अनंत चतुर्दशीची तिथी पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्दशी म्हणजेच गणेश विसर्जन 17 सप्टेंबर रोजी आहे. चतुर्दशीची तिथी 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी प्रारंभ होईल. तर 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असे मानले जाते की गणपती हे जलतत्वाचे अधिपती आहेत. पुराणानुसार वेदव्यासजी गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहित असत. कथा सांगताना वेदव्यासजींनी डोळे मिटले. ते सतत 10 दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत राहिले. पण 10 दिवसांनी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतींच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. त्यांचे शरीर थंड करण्यासाठी वेदव्यासजींनी त्यांना पाण्यात बुडवले, ज्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे. अनंत चतुर्दशीला अनंत चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूंचा शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हे कापूस किंवा रेशमाचे बनलेले असते आणि त्यांना 14 गाठी असतात. या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळे या उत्सवाचं महत्त्व अधिकच वाढते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो.
पौराणिक मान्यतेनुसार सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने ताल, अटल, विठ्ठल, सुतल, तलताल, रसताल, पाताल, भू, भुवा, स्वाहा, जना, तप, सत्य, महा असे 14 जग निर्माण केले होते. या जगाची देखभाल आणि संरक्षण करण्यासाठी ते 14 रूपामध्ये प्रकट झाले, ज्यामुळे ते अनंत प्रकट झाले असे म्हणतात. म्हणून अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण केले जाते, तर केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर अनंत चतुर्दशी ही महाभारत काळापासून सुरू सुरू आहे. तर महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटाने पांडवांचा जुगारात पराभव केला, तेव्हा पांडवांना आपले राज्य सोडून वनवासात जावे लागले. या काळात पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी वनात आले. भगवान श्रीकृष्णाला पाहून युधिष्ठिर म्हणाले, हे मधुसूदन, या दुःखातून बाहेर पडून राज्य परत मिळवण्याचे उपाय सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, अनंत भगवानांचे व्रत पद्धतशीरपणे पाळावे. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील आणि तुमचे हरवलेले राज्य तुम्हाला परत मिळेल. यावर युधिष्ठिरने विचारले, अनंत देव कोण आहेत? त्याला उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणाले की भगवान विष्णूंचे रूप आहे. चातुर्मासात भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रात असतात. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून युधिष्ठिराने आपल्या परिवारासह अनंत उपवास केला. त्यामुळे महाभारताच्या युद्धात पांडवाचा विजय झाला आणि त्यांनी दीर्घकाळ राज्य केले. अनंत भगवानांची आराधना करून त्यांचे सर्व संकट संपले. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला अनंत चतुर्दशीची तिथी, मुहूर्त आणि अनंत चतुर्दशीचे महत्त्व, तसेच पांडवांचा आणि अनंत चतुर्दशीचा काय संबंध आहे याविषयीची संपूर्ण माहिती कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर तेही दाबा. त्यामुळे तुम्हाला मी अपलोड केलेल्या व्हिडिओंची सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या पुरतं इतकंच. तर उद्या भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.